आज मार्केटमध्ये गेलो असता शेतकऱ्यांनी भाज्या विक्रीसाठी आणलेले होते. विशेष म्हणजे शेपू आणि मेथी, कोथिंबीर या तिन्ही भाज्या आज पावसामुळे खराब झालेला होता. बाजारभाव बहुतेक भेटलेला नसावा. पाऊस असल्यामुळं शेवटी भाज्या हे पडून गेल्या, टाकून गेल्या गेल्या आणि शेवटी पावसामुळे या भाज्या भिजल्या, ओलसर झाल्या. या परिस्थितीत हळूहळू भाजी रस्त्यावर पडून राहिली आणि शेवटी गाय आणि जनावर या भाज्या खायला लागल्या. हा प्रसंग मनाला चटका लावणारा होता. शेतकरी आपल्या कष्टाने, मेहनतीने पिकवलेल्या मालाला योग्य खर्चही मिळत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बघायचो कोणाकडे? कृषीमंत्री माणिकराव कोकाटेकडे का मुख्यमंत्र्यांकडे? तर इथं काका आहेत, गाडीवाले आहेत, त्यांना विचारलं मी. हा पण खराब होत चाललेला माल आहे. काकाचं म्हणणं आहे एक रुपयाला शेपू दिलेले आहेत. काय परवडणार आहे सांगा? शेतकऱ्यांना काय परवडणार नाही. एक रुपयाला पेंडी दिलेल्या आहेत, माझ्या समोर विकलेल्या आहेत. सध्याला आपण मार्केट यार्डमध्ये चौकात आहे, तर इथं भाज्या इथं टाकलेल्या दिसत आहेत. इथं बघू शकता तुम्ही, सोलापूर सिद्धेश्वर जे मार्केट यार्डचं बँक आहे या ठिकाणी अशा पद्धतीनं भाज्या खराब झालेल्या आहेत, नासलेल्या आहेत. म्हणजे या भाजीला योग्य बाजारभाव असा भेटलेला नाही आहे. मेथीची भाजी आहे. कशा पद्धतीनं भाज्या नाश झालेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत. मेथीची शेपू पेंडीच्या पेंडी इथं वाया गेल्या. करा ग्रुपवर पाठवा. मेथीची भाजी बघू बघू शकता तुम्ही, मेथीची पेंडी पूर्ण पावसामुळं याला बाजारभाव.
भिजून खराब होणारच आहे.
हे बघा गाय चालली बघा खायला.
हेच का म्हणालो तुम्हाला रातभर भिजून माल खराब झालेला
हां हां हां.
त्यासाठी तुम्हाला सांगावं.
मेथी खराब होत आहे. काही जण येऊन मेथी, सॉरी मेथी नाही, शेपू आहे. काही जण येऊन शेपू घेऊन गेलेले आहेत. तर इथं काका बसलेले आहेत, त्यांचाच हा- हे शेपू आहे. काय भाव विकलेले आहेत त्यांना विचारूया आणि काय बाजारभाव आहे त्यांना विचारूया. काका नाव सांगा.
नाव पायमल्ले भीमाशंकर.
हां हां.
हे शेजारचा माल आहे.
शेतातलं तुमच्या?
हां आम्ही दहा पंधरा दिवसाच्या खाली आठ दिवसाच्या खाली दहा ते पंधरा रुपये विकलेला आहे.
हां. आठ पंधरा दिवसाखाली दहा ते पंधरा रुपये विकला हो शेपू.
विकलेला आहे.
हां.
मग आता सध्या पावसामुळं रात्री खराब झालेला आहे माल.
जरा मोठ्यानं बोला.
रात्री खराब झालेला आहे माल. पाऊस रातभर पाऊस असल्यामुळं खराब झालेला आहे.
हां हां.
त्यासाठी आपला किती येईल तेवढं पैसे घेऊन जाणे याचा आपला विकून चाललो
अच्छा, रात्रभर पाऊस, कालपासून पाऊस आहे सोलापूरमध्ये, त्याच्यामुळं तो भिजलाय माल आणि थोडा खराब झालाय.
भिजलं आहे हा खराब झाला आहे खराब झाल्यामुळं काही लोक तसं टाकून गेलेत.
हां. हां.
आम्ही उगं बा का जायचं जाईल म्हणून बसून विकू लागलो.
तरी आता तुम्ही कितीला पेंडी द्यायला लागला, विका लागला?
आता एक रुपयाला एक.
एक रुपयाला एक?
हां.
बापरे.
त्या चांगला भाव होता एक आठ पंधराशेच्या खाली.
हा.
आता सध्या पावसामुळं खराब झालेला आहे माल.
अं, आठ पंधरा दिवसाखाली काय भाव होता?
दहा ते पंधरा रुपये.
दहा ते पंधरा रुपये.
हम्म.
अच्छा. आता एक रुपयाला एक विकायला.
हां.
घेऊन गेलेत का लोक काही?
का अर्धा गेला आहे अर्धा राहिला आहे.
हा हा. आणि ते समोर अ, मेथी पडलेली आहे ती मेथी पण खराब झालेली आहे ते
हे बी खराब झालेलं आहे काय खाऊ आहे बघा.
हा, हा. आणि हे मका कसं द्यायला लागलं?
हे मका शंभरला सात देवलेलं आहे.
शंभरला सात. आणि एक कितीला एक पीस?
एक पीस बारा ते शहाण्णव आठ रुपयाला एक बसतं आहे हे बारा रुपयाला एक बसतं आहे.
अच्छा. बारा रुपयाला एक सिंगल मका.
हां.
शंभर रुपयाला सात.
हां.
अच्छा. तर बघू शकता तुम्ही शेपी शेपूची भाजी जी आहे अजून पण चांगली आहे. एवढं काय मला वाटत नाही खराब झालेलं आहे. पण अं, पावसामुळं हे खराब होणार असं वाटतंय. ओके चांगला आहे शेपू.
हे घेवडा आहे बघा घेवडा बी खराब झालेला आहे घेवडा.
घेवडा अच्छा. हे बी खराब झालंय. घेवड्याच्या शेंगा हे सुद्धा खराब झालेलं आहे. पावसामुळं म्हणजे लई अवघड आहे. शेतीला पाणी तर भेटते पण लई पाणी आणि लई पाऊस झाला तर पण प्रॉब्लेम आहे. इथं बघू शकता तुम्ही गाय खाते.